मुंबई, 11वी प्रवेशाची पहिली यादी जाहीर. नवी दिल्ली, मुंबई बॉम्बस्फोटातील दहशतवादी साकीब नाचनचा मृत्यू. चंदीगड, स्वतःच्याच 13 वर्षीय मुलीवर अत्याचार, भाजप महिला नेत्याचे कुकर्म. कोलकाता, लॉ कॉलेजमध्ये विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार. नाशिक, हॉस्टेलकडे जाणाऱ्या विद्यार्थिनीचा ट्रकच्या धडकेत मृत्यू. कल्याण, ट्युलिप इमारत तोडावीच लागणार, याचिकाकर्ते संदीप पाटील. बीड, सयाजी शिंदे यांच्या संकल्पनेतून अजून एक देवराई. नवी मुंबई, ग्राहकांच्या जीवाशी खेळत वाशी एपीएमसीतून सडके कांदे विक्रीला. लातूर, दगड फोडणाऱ्या मुस्लीम तरुणाची भक्ती, 1 लाखाचा मुकुट विठुरायाचरणी. मुंबई, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळ 5 जुलैच्या मोर्चात सहभागी होणार.